NH-7 TV News.
Hinganghat तालुक्यातील मुरपाड सेलू गावातील मनीषा विरुटकर यांच्या नेतृत्वामध्ये असंख्य महिलांनी केलाय भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. आमदार समीर कुणावार यांचे प्रमुख उपस्थितीत स्वीकारलाय भाजपाचा शेला. हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस भाजपाचा मोठ्या प्रमाणात विस्तार होत असून विधानसभा क्षेत्रातील नागरिक, युवा व महिला कार्यकर्ते आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत आहे. आज 12 रोजी हिंगणघाट तालुक्यातील मुरपाड सेलू गावातील असंख्य महिलांनी आमदार समीर कुणावार यांच्या विधानसभा क्षेत्रातील लोकाभिमुख विकास तसेच कार्यसम्राट आमदार समीर कुणावार यांची कार्यशैली पाहता मोठ्या संख्येनं भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. सदर प्रवेश सोहळ्याचं आयोजन आज दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी आमदार समीर कुणावार यांच्या स्थानिक जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले. याप्रसंगी प्रामुख्यानं मनीषा उमाकांत विरुटकर, बेबी गुंजेकार, बिंदिया हरबडे, पुष्पा दातारकर, जोशना बदखल, वंदना हाडके, प्रतिभा गणफाडे, शीतल वाघमोडे, माया नाईक, माया साळवे, कल्पना बदखल, संगीता नेहारे, रसिका विरुडकर, अभिलाष नाईक, सुलोचना तामगाडगे, सुप्रिया तामगाडगे, सविता उईके, विनोदराव दातारकर इत्यादींसह अनेक महिला कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षात रितसर प्रवेश देण्यात आला. उपरोक्त कार्यक्रम आमदार समीर कुणावार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले. सदर कार्यक्रमाच्या वेळी कार्यसम्राट आमदार समीर कुणावार यांच्यासह भाजप जिल्हा उपाध्यक्ष किशोरभाऊ दिघे, जिल्हा महामंत्री भाजपा आकाश पोहाणे, हिंगणघाट ग्रामीण तालुकाध्यक्ष विनोद विटाळे, हिंगणघाट शहर अध्यक्ष भूषण पिसे, समाजसेवक सुनील डोंगरे इत्यादी भाजपा पदाधिकारी तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते उपरोक्त पक्ष प्रवेश सोहळ्यास उपस्थित होते. NH-7 news उपसंपादक करीम खान.
NH-7 news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।